जय श्रीराम, जय जवान, जय किसान. शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला शेतीविषयी माहिती, कृषी बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
शेतकरी बंधूंनो, आपण आता आज या व्हिडिओमध्ये सर्व महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समितीचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही दररोजचे दररोज कापूस बाजारभाव पाहण्यासाठी, सोयाबीन बाजारभाव पाहण्यासाठी आणि सरकारच्या नवीन योजना पाहण्यासाठी चॅनलला लवकरात लवकर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी बंधूंनो, तर आज पहिली जी बाजार समिती आहे ती संगमनेर. तिथे जी कापसाची आवक झालेली ती एकशे वीस क्विंटलची झालेली आणि कापसाला कमीत कमी जर जो दर मिळालेला आहे तो पाच हजार पाचशे रुपये आहे. तसेच जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे तो सहा हजार दोनशे रुपये पन्नास रुपये प्रति क्विंटल मिळालेला आहे. शेतकरी बंधूंनो, तसेच पुढची बाजार समिती आष्टी, तिथे जे कापसाची आवक झालेली चारशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर भेटलेला आहे सहा हजार वीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण जो दर आहे तो सहा हजार सहाशे पन्नास मिळालेला आहे. त्याचबरोबर पुढची बाजार समिती अकोला, तिथे का कापसाची आवक झालेली एकशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर भेटलेला आहे सहा हजार चारशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर जो आहे तो सहा हजार सातशे ऐंशी भेटलेला आहे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे तीस रुपये भेटलेला आहे. अकोला, बोरगाव मंजू या बाजार समिती म्हणजे जे कापसाची आवक झालेली ती एकशे तेरा क्विंटलची झालेली, कमीत कमी दर भेटलेला आहे सात हजार, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण ज दर आहे तो सात हजार दोनशे पन्नास भेटलेला आहे. उमरेड बाजार समिती या ठिकाणी चार हजार पाचशे क्विंटलचे जे कापसाची आवक झालेली आहे आणि कमीत कमी दर भेटलेला आहे चार हजार सहा हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटलेला आहे सहा हजार आठशे पन्नास. सर्वसाधारण दर जो आहे तो प्रति क्विंटलमध्ये सहा हजार सहाशे भेटलेला आहे. शेतकरी बंधूंनो, तसेच जे पुढची बाजार समिती आहे ती देऊळगावचा राजा, तिथे जे कापसाची आवक झालेली एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर भेटलेला आहे सात हजार, जास्तीत जास्त सात हजार शंभर, सर्वसाधारण जो दो जो दर भेटलेला आहे तो सात हजार रुपये प्रति क्विंटल भेटलेला आहे. तसेच पुढची बाजार समिती काटोल, तिथे कापसाची आवक झालेली ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर भेटलेला आहे सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे तो सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे तो म्हणजेच सहा हजार पाचशे पन्नास रुपये. शेतकरी बंधूंनो, तसेच पुढची बाजार समिती शिंदे सेलू, तिथे कापसाची आवक झालेली एक हजार तीनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर भेटलेला आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटलेला आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर भेटलेला आहे सहा हजार आठशे पन्नास. असेच दररोजचे दररोज नवनवीन बाजार समितीमधले कापूस बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव जाणून घेण्यासाठी लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.